नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 जून 2025 रोजीचे आजचे आपण चना बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा, कारण नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली 343 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली 94 क्विंटल, जास्ती दर 5351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 600 क्विंटल, जास्तीत दर 5390 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5140 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 1170 क्विंटल, जास्तीत दर 5450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5325 रुपये क्विंटल जात आहे लोकल.